दिग्विजय देसाई आणि विशाल बल्लाळ यांची मंडल अध्यक्षपदी एकमताने निवड. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निवड प्रक्रिया संपन्न. पक्षवाढीसाठी, संघटना बळकटीसाठी नूतन अध्यक्षांची कटिबद्धता.
भारतीय जनता पार्टीच्या चंदगड तालुक्यातील मंडळ अध्यक्ष निवड प्रक्रिया आमदार शिवाजीराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. या निवड प्रक्रियेदरम्यान माजी राज्यमंत्री भरमू अण्णा पाटील, तालुकाध्यक्ष शांताराम पाटील, निवडणूक निर्णय अधिकारी अरुण देसाई, अशोक कदम, प्रताप सूर्यवंशी, अनिल शिवणगेकर, भावकू गुरव, राम पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. निवड प्रक्रियेबाबत अरुण देसाई यांनी मार्गदर्शन केले. उपस्थितांचे स्वागत व प्रास्ताविक अनिल शिवणगेकर यांनी केले. चंदगड तालुक्यातील माणगाव व गवसे या दोन मंडळांसाठी अध्यक्ष निवडी करण्यात आल्या. माणगाव मंडळासाठी दिग्विजय रवींद्र देसाई यांचे नाव महेश पाटील यांनी सुचवले असून भरमू मनसे यांनी त्यास अनुमोदन दिले. गवसे मंडळासाठी विशाल मनोहर बल्लाळ यांचे नाव श्रीकांत नेवगे यांनी सुचवले असून अशोक कदम यांनी अनुमोदन दिले. या दोन्ही नावांना उपस्थित सर्व मान्यवरांनी एकमताने संमती दर्शवली. तालुकाध्यक्ष शांताराम पाटील यांनी दोन्ही अध्यक्षांना शुभेच्छा दिल्या व आपल्या मनोगतातून संघटना वाढीसाठी अधिक कटिबद्ध राहण्याचा सल्ला दिला. त्यांनी गेल्या 1.5 वर्षात बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख व कार्यकर्त्यांशी सातत्याने संपर्क ठेवत पक्षवाढीचे प्रयत्न केल्याचे सांगितले. माजी मंत्री भरमू अण्णा पाटील यांनी देखील नूतन अध्यक्षांना शुभेच्छा दिल्या व संघटनात्मक कामकाजात सातत्य ठेवण्याचा सल्ला दिला. नूतन मंडळ अध्यक्ष दिग्विजय देसाई यांनी सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन संघटना बळकटीसाठी काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. विशाल बल्लाळ यांनी देखील गेल्या 6 वर्षापासून पक्षासाठी काम करत असल्याचे सांगत पुढेही प्रामाणिकपणे काम करत राहण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमाच्या शेवटी अशोक कदम यांनी मनोगत व्यक्त केले व आभार प्रताप सूर्यवंशी यांनी मानले.